Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगबद्दल डिस्कस करणार आहोत. सर्वात अगोदर आपण हे डिस्कस करणार आहोत की वेटरनरीच्या रिजन कोट्याची लिस्ट लागलेली आहे, त्याचा कट ऑफ काय राहिला आपण ते पाहू. त्यानंतर पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्राचे जे Registration आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांना डॉक्युमेंटसाठी आणि काही त्यांचे काही जणांचे फॉर्म देखील चुकलेले आहेत, त्याच्यावरती काय असेल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपली एस एम एल कधी येणार आहे, आपला महाराष्ट्राचा राऊंड कधी येणार आहे आपण ते देखील डिस्कस करू. गाईज, एम बी बी एसच्या सात ते आठ कॉलेजेसची फीस यावर्षी वाढणार आहे, ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर जर विद्यार्थ्यांना आता समजा कॅटेगरी सर्टिफिकेट भेटत नसेल, कोणतीही कॅटेगरी असेल तुमची, पण तुम्हाला नंतर भेटत असेल, आत्ता भेटत नसेल एक तेवीस तारखेच्या रजिस्ट्रेशनपर्यंत, पण काउन्सिलिंगच्या पिरियडमध्ये किंवा ॲडमिशनच्या टायमाला जर तुम्हाला भेटत असेल तर त्या विद्यार्थ्यांना काय करायचे आहे आपण ते देखील पाहू. आणि काही विद्यार्थ्यांकडे दहावी बारावी डोमासाईल वगैरे असे नाही आहेत, म्हणजे त्यांचे येणार आहेत, पण त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे आपण ते देखील सर्व डिस्कस करू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिलं काय आहे, वेटरनरीचा रिझल्ट हा रिजन कोट्याचा आउट झालेला आहे, म्हणजे लागलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात पंच्याऐंशी टक्क्याची एस एम एल कधी येणार आहे, त्यानंतर राऊंड कधी आहे त्यांची डेट्स पाहणार आहोत. त्यानंतर सात ते आठ कॉलेजेसमध्ये फीस यावर्षी वाढू शकते एम बी बी एसच्या. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे Mistake झालेले आहेत Registration करताना पंच्याऐंशी टक्क्याचे, ते काय होईल, त्यांना काय प्रॉब्लेम येईल का पुढे काउन्सिलिंगमध्ये, आपण ते देखील डिस्कस करू. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आता सर्टिफिकेट अवेलेबल नाहीये अशा विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरायचा का, फॉर्म भरला तर त्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का, आता हे देखील आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो ओव्हरऑल आजचा टॉपिक तुम्हाला समजला तर आपण डिस्कस करू. सो गाईज, वेटरनरीचा फर्स्ट राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे, ते देखील रिजन कोट्याचा, त्यांच्या त्यांच्या रिजन कोट्यानुसार. तर रिजन कोट्याचा कट ऑफ आहे ना गाईज, हाय, खूप हाय लागलेला आहे, एक्सपेक्टेड लागणारच होता. सहाशे ऐंशी वाला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो तर कट ऑफ हाय जाणारच, म्हणजेच कट ऑफ किती गेलेला आहे, पंचेचाळीस ते अठ्ठावन्न मार्कांनी वाढलेला आहे, पंचेचाळीस ते अठ्ठावन्न मार्कांनी वाढलेला आहे कॅटेगरी वाईज. आता सांगतो तुम्हाला मी पंचा आता याच्यावरचा फुल डिटेल व्हिडिओ तुम्हाला पंचवीस नंतरच भेटेल, कारण की सध्या तेवीस तारखेपर्यंत काउन्सिलिंग सुरू आहे, मला माझ्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे फुल व्हिडिओ जो असेल तुम्हाला कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहिला ते देखील सांगणार, कारण की पुढच्या महिन्यात तीन तारखेला यांचे सेकंड राऊंड सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. ओके, लो कट ऑफ आहे ना पी ए पी आणि डिफेन्स पर्सनचा लागलेला आहे वेटरनरीमध्ये. ओके, आलं लक्षात? नोट घ्यायचं. आता नोट, आता रिझल्ट लागलेला आहे, खूप विद्यार्थी घाबरले आहेत वेटरनरीचा आमचा नंबर लागेल का. आता वेट नोट हा इम्पॉर्टंट नोट आहे. वेटरनरी ज्यांना करायची आहे, वेटरनरी ज्यांना शंभर टक्के करायची आहे आहे त्यांनी काय करायचं माहिती आहे का, वाट पाहायची आहे, वेट करावाच लागेल त्यांना, वेट करावाच लागेल. रिझन काय आहे, महाराष्ट्राचे काउन्सिलिंग जोपर्यंत सुरू होत नाही, आता महाराष्ट्राचे Registration सुरू झालेले आहेत पण महाराष्ट्राचे राऊंड म्हणजेच एमबीबीएस आणि बीएमएसचा, एमबीबीएस आणि बीएमएसचा जोपर्यंत राऊंड दोन होत नाही, जोपर्यंत दोन राऊंड होत नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येणार नाही, कारण की पहिल्या दोन राऊंडचा कट ऑफ हायच राहणार. एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, वेटरनरी असेल, काही का असं तुम्ही, कारण लक्षात पहिल्या दोन राऊंडचा कट ऑफ हा हायच राहणार. ओके, त्यामुळे सत्तर टक्के जे विद्यार्थी आहेत, सत्तर टक्के जे विद्यार्थी आहेत त्यांना वेटरनरीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नसतो बरं का, वेटरनरीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नसतो, उगाच टाइमपास म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांना इंटरेस्ट नाहीये, कारण की वेटरनरीची काउन्सिलिंग अगोदर सुरू झाली होती, त्यामुळे आहे ना त्या वेटरनरीचा फॉर्म भरलेला आहे आणि विद्यार्थी आता ऍडमिशन वगैरे घेणार नाहीत, स्किप करतात ते, कारण की आपले महाराष्ट्राचे Registration सुरू झालेले आहेत. एमबीबीएस बीएमएस चे दोन राऊंड झाले की मग विद्यार्थी इकडचे विद्यार्थी इकडे जाणार, म्हणजे इकडे जागा शिल्लक राहणार, लक्षात. त्यामुळे तुम्हाला वाट पाहायची आहे वेटरनरी ज्या विद्यार्थ्यांना करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी वाट पाहायची आहे. ओके, आलं लक्षात, वेटरनरीचं क्लिअर झालं. त्यानंतर महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, तो सर्वांना माहित आहे. तेवीस तारखेपर्यंत Registration करायचे संध्याकाळी अकरा पर्यंत. एस एम एल आणि राऊंड कधी सुरू होतील? So guys, S M L आहे ना पंचवीस ऑगस्ट पर्यंत येईल. एस एम एल तुमची ज्याच्यावरती आपली प्रोसेस होणार आहे ती S M L state merit list पंचवीस तारखेपर्यंत येणार आहे. त्यानंतर सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान, सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान आपल्याला ऑप्शनची डेट येईल. सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान ऑप्शनची डेट येईल. एक साधारणतः तीन, दोन ते तीन, जास्तीत जास्त चार दिवस असतील आपल्याला ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी. याचा रिझल्ट साधारणतः तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरच्या दरम्यान लागेल. एमबीबीएस बीडीएसचा पहिला राऊंड. बीएमएस bhms bpth निवांत कार्यक्रम आहे यांचा, त्यांच्या नादी लागायची गरज नाहीये. पण पहिल्यांदा आहे ना एमबीबीएस आणि बीडीएसचा काउन्सिलिंग सुरू होईल, ग्रुप ए. ओके, आलं लक्षात? सो गाईज आताच क्लिअर करतो तुम्हाला, तुमचा राऊंड जरी लागला, डिटेल्स वाईज व्हिडिओ बनवलेच मी, तुमचा राऊंड जरी लागला पहिल्या दोन राऊंडचा कट ऑफ हा हाय राहणार, शंभर टक्के हाय राहणार. त्याच्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचे कारण नाहीये. आलं लक्षात? पहिल्या दोन राऊंडचा कट ऑफ हायच राहणार, गव्हर्नमेंट एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, प्रायव्हेट असेल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता काही दोन टॉपिक क्लिअर झाले. आता तिसरा टॉपिक काय आपला, सात ते आठ कॉलेजेस एमबीबीएस जे आहेत त्यांची फीस वाढू शकते, त्यांची फीस वाढू शकते. आता कॉलेजेस कोणते आहेत पहा. धुळेचं कॉलेज आहे एसीपीएम धुळे, पुन्हा लातूरचं कॉलेज आहे, त्यानंतर काशीबाई नवले पुण्याचं कॉलेज आहे, त्यानंतर सोलापूरचं कॉलेज आहे, त्यानंतर जळगावचं कॉलेज आहे, बी के एल चिपळूणचं कॉलेज आहे, त्यानंतर पुण्याचं पुण्याचं एक कॉलेज आहे बी ए बी व्ही सी. हे हे साधारणतः सात ते आठ कॉलेजेसची फीस वाढू शकते दोन हजार चोवीस साठी. लक्षात, एमबीबीएसच्या कॉलेजची फीस. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर काय आहे, मेन टॉपिकवरती येऊ. सर आमच्याकडून फॉर्म झालेले आहेत, आमची पेमेंट देखील झालेली आहे. आता आमच्याकडून चुका झालेल्या आहेत, काय करायचं आम्ही, कोणत्या कोणत्या चुका झालेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या चुका तुम्हाला टेन्शन देतील आपण ते पाहू. ओके, सो गाईज मिस्टेक तुम्हाला तुमच्या मिस्टेक झालेल्या आहेत त्याच्यात तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, एक वर्ड चुकला असेल वगैरे वगैरे. पण प्रॉब्लेम कशामध्ये येणार, तुमची ही चूक होता कामा नये. कोणती आता सांगतो तुम्हाला. टेन्शन कोणतं घेऊ शकतात विद्यार्थी, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना टेन्शन येऊ शकते त्यांच्याकडून काय काय चूक झाली असेल, ती चूक जर झाली असेल तुमची तर तुम्हाला टेन्शन घ्यावं लागेल. अदरवाईज काही जरी चुका असतील काही प्रॉब्लेम नाही आहे तुमची. ओके, मेल फिमेल जेंडरमध्ये मेल फिमेल जर चुकलं असेल तुमचं, या ठिकाणी तुम्हाला काहीच करता येणार नाही. डायरेक्टली तिसऱ्या राऊंडला नवीन Registration करावं लागेल. या ठिकाणी आपल्याला काहीच करणार नाही. हे खूप मोठी प्रॉब्लेम येईल तुम्हाला आणि येणारच. आलं लक्षात? जर ही चूक झाली असेल तर तुम्हाला टेन्शन येणार आणि घ्यावंच लागेल. यामध्ये काही प्रॉ-, काही तुम्हाला काही करता येणार नाही. आलं लक्षात? आणि त्यानंतर एज्युकेशन डिटेल्स, एज्युकेशन डिटेल्समध्ये जर तुमची चूक झाली असेल तर या ठिकाणी देखील तुम्हाला थोडीशी प्रॉब्लेम येऊ शकते. या दोन गोष्टी सोडल्या, बाकीचं काही जर असेल, फॉर एक्झाम्पल तुमचं काही असेल, अदरवाईज काही चुकलं असेल, काही काळजी करायची गरज नाही. काही चुकलं असेल, ॲड्रेसमध्ये पिनकोड चुकला असेल, कॉलेजचं नाव चुकलं असेल, अं, पुन्हा त्यानंतर ॲड्रेस, अं, तुमचा पिनकोड चुकला असेल, तुमच्या नाव, नाव तर चुकलं नसेल कारण की ऑलरेडी तुम्ही, अं, केअरफुल टाकलं असेल, जर चक चुकलं असेल त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम येईल. आलं लक्षात? जर काही प्रॉब्लेम वगैरे आली तुम्हाला तर तुम्ही काही करू शकणार नाही. आता सांगतो तुम्हाला मी, जर नाव, अं, पुन्हा जेंडर, एज्युकेशन डिटेल्समध्ये चूक झाली असेल तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉब्लेम येईल. आलं लक्षात? बाकीच्या चुका असतील, नंबर चुकला असेल, कॅटेगरीचा नंबर चुकला असेल, तालुका चुकला असेल, इन्कम चुकली असेल, <coughs> ग्रामपंचायत वगैरे तुमचे जे, अं, तुम्ही जे टाकलं असेल ते चुकलं असेल, त्याच्या देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. आलं लक्षात? या तीन ते चार गोष्टीमध्येच तुम्हाला प्रॉब्लेम येईल. एक नंबर मेल फिमेल, दोन नंबर एज्युकेशन डिटेल्स, तीन नंबर तुमच्या नावामध्ये आणि चार नंबर तुमचे जे कॅटेगरी सर्टिफिकेट असेल ते. आलं लक्षात? पण तेवढं मेजर घ्यायची गरज नाही कॅटेगरी सर्टिफिकेटला, कारण की चुकलं तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला तेवढे प्रॉब्लेम येणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता नोट, काहीच नोट तर आत्ताच क्लिअर करतो, नीट ऐका. तुम्ही जे पंच्याऐंशी टक्क्याचे Registration केलेले आहेत, पंच्याऐंशी टक्क्याचे Registration केलेले आहेत, त्याला करेक्शन विंडो नसते. आताच क्लिअर करतो, त्यांना करेक्शन विंडो नसते. पंच्याऐंशी टक्क्याचे ज्या विद्यार्थ्यांनी Registration केलेले आहेत त्यांच्या चुका झालेल्या आहेत, तुम्हाला वाटत असेल करेक्शन विंडो येईल आणि आपलं करेक्शन दूर होईल, तर करेक्शन विंडो नसते, कारण की टाइम टेबल यांचा टाईटली आहे. तेवीस तारखेपर्यंत Registration, पंचवीस तारखेला एस एम एल, त्यानंतर एकतीस तारखेपर्यंत, अ, तीस तारखेपर्यंत ऑप्शन फॉर्म आणि एक ते दोन तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट आउट होणार. आलं लक्षात? त्यामुळे करेक्शन विंडो नाहीये, आताच क्लिअर होतो. वाढले तर फक्त एक्सटेंडेड, अ, डेट वाढेल एक ते दोन दिवस तुम्हाला Registration करायला जे विद्यार्थी मिस झालेले आहेत, अदरवाईज काहीच होणार नाहीये, म्हणून याला करेक्शन विंडो नसते. आलं लक्षात? ठीक आहे. आता त्यानंतर आता काही टॉपिक्स आहेत आपण ते क्लिअर करू, अ, Registration बद्दल. काही टॉपिक्स आहेत ते क्लिअर करू आपण Registration बद्दल. मेन टॉपिक आहे, लक्ष द्या. S C category, S C, S T, O B C, E W S, S E B C, all ज्या तुमच्या कॅटेगरी आहेत, ऑल ज्या तुमच्या कॅटेगरी असेल, हा एन सी एल नसेल किंवा कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा व्हॅलिडिटी नसेल, हा, यापैकी तुमच्याकडे काहीही डॉक्युमेंट नसेल, पण तुम्ही काढायला टाकला बरं का, प्रोसेसिंगला टाकलेला आहे, तुम्ही काय केलंय, पण ते निघत असेल तुमचा, पण ते निघत असेल शंभर टक्के, हा, शंभर टक्के तुमचं निघत असेल तर काउन्सिलिंग मध्ये, काउन्सिलिंग मध्ये किंवा ऍडमिशन पर्यंत ॲडमिशन पर्यंत जर भेटत असेल तुम्हाला, काय म्हणतो तुम्हाला काउन्सिलिंग पर्यंत, काउन्सिलिंग सुरू आहे मिडमध्ये किंवा काउन्सिलिंग ॲट तुमच्या ॲडमिशन पर्यंत B M S M B B S जे काय ॲडमिशन तोपर्यंत भेटत असेल तर तुम्ही आहे ना ओपनमधून फॉर्म भरू शकता, ओपनमधून तुमचे Registration करू शकता पंच्याऐंशी टक्क्याचे. ओके, पण <coughs> करू शकतात. ओके, पण हा ॲडमिशन टाइम हा ॲडमिशन टाइम टाइमला आहे ना तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. आता तुम्ही म्हणता सर सर आम्ही ओपनमधून फॉर्म भरला, आम्हाला पुढे काय, तर गाईस तुम्हाला आहे ना कॅटेगरीचा पूर्ण बेनिफिट भेटेल बरं का, कॅटेगरीचा पूर्ण बेनिफिट भेटेल कॅप राऊंड पर्यंत बरं का, कॅप राऊंड पर्यंत, not a stray vacancy round, spot round. क्या कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला कॅप राऊंड पर्यंत शंभर टक्के भेटेल, शंभर टक्के भेटेल. पण पण काय आहे, तुमचं जे सिलेक्शन वगैरे असेल ते ओपनच्या कट ऑफनुसार होईल. तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती आहे ना ओपनच्या कट ऑफनुसार लागेल, ओपनच्या कट ऑफनुसार, कारण की तुम्ही ओपनमधून फॉर्म भरलेला आहे, तुमच्याकडे कॅटेगरी नंतर आलेली आहे, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल नंतर आलेलं आहे, तोपर्यंत तुमचं जे आहे ना ओपननुसार तुमचं मेरिट लागणार, तुमचा ओपननुसार. आणि सर्वांना माहित आहे ओपनचा कट ऑफ हा हाय राहतो कॅटेगरीपेक्षा, त्यामुळे विचार करून डिसिजन घ्या. आणि जर पावत्या वगैरे असतील तुमच्याकडे तर तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून भरा, काही अडचण नाही आहे. पण कॅटेगरी कोणतीही नसेल तर हे तुम्ही करू शकतात. पण कॅटेगरी असेल, नॉन क्रिमिनल नसेल तर टोकनमधून भरा, तुमच्या रिसिप्टनुसार भरा, से सर्व जे काय असेल रिसिप्टनुसार भरू शकता, तुम्हाला काही अडचण येणार नाही काउन्सिलिंगमध्ये. ओके, चॉईसेस your आहे शंभर टक्के. आता सांगतो तुम्हाला कट ऑफ आहे ना हाय राहणार आहे ऑल इंडिया ओपनचा, त्यामुळे तुमची चॉईस असेल तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता. ओके, त्यानंतर आता दुसरा टॉपिक हा दुसरा टॉपिक आहे दहावीची सनद. काही जणांकडे नाहीये दहावीची सनद बरं का, म्हणजे तुमचं सर्टिफिकेट, त्याच्यावरती डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेली असते, ते सर्टिफिकेट नाहीये. त्यानंतर बारावीची मार्कशीट देखील नाहीये, काही जणांनी कलेक्ट केली नाहीये, पण त्यांना चांगला स्कोर आलेला आहे. त्यानंतर काही जणांनी आत्ता डोमासाईल टाकलेला आहे, असे टी सी असेल, टी सी आणखी निघाला नसेल, अशा विद्यार्थ्यांना काय करायचं आहे माहिती आहे का, डॉक्युमेंट्स नसेल ना, डॉक्युमेंट्स तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स नाहीयेत पण भेटतील तुम्हाला पुढे काउन्सिलिंग पिरियडमध्ये भेटतील, तर त्यांनी आहे ना सध्या अवेलेबल जर नसतील तुमच्याकडे, सध्या अवेलेबल जर नसतील तर त्या ठिकाणी आहे ना कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करा गाईज. तर त्या ठिकाणी कोणतेही अपलोड डॉक्युमेंट्स अपलोड करा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. कारण की ॲडमिशनच्या टायमाला तुम्ही ॲडमिशनच्या टायमाला म्हणजे तुम्हाला समजा ॲडमिशन भेटलं आणि तुम्ही त्या ठिकाणी चालला तर ते मात्र करेक्शन दूर करा बरं का. आता सांगतो तुम्हाला, करेक्शन मात्र दूर करा. तुम्ही जे डॉक्युमेंट्स चुकीचे टाकलेले आहेत त्या ठिकाणी तुमचे नवीन डॉक्युमेंट्स आले, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आले, ॲडमिशन करण्याच्या अगोदर, ॲडमिशनला जाण्याच्या अगोदर ते दुरुस्त करा, करता येईल. आणि इन केस जर करता नाही आले तर ज्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेणार त्या ठिकाणी दुरुस्त करा आणि त्यांना सांगा कॅफेवाल्याकडून चूक झालेली आहे म्हणून, एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे, नोट घ्यायचा, नोट आता नोट आहे का, ॲडमिशन भेटले तर कॉलेजला तुम्हाला नंबर लागला, ॲडमिशन भेटेल किंवा आता तेच सांगितलं तुम्हाला, नोट काय आहे तीच आहे. तुम्हाला ॲडमिशन भेटलं किंवा कॉलेजला तुमचा नंबर लागला तर तुम्हाला जे तुम्ही चुकीचं डॉक्युमेंट्स टाकलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या अगोदर ओरिजिनल डॉक्युमेंट्स टाकावं लागेल. आता सांगतो तुम्हाला, उगाच शिव्या खायच्या नसतील तर कॉलेजच्या. ओके, जर डॉक्युमेंट्स येतात तुमचे काउन्सिलिंग पिरियडमध्ये, त्याच्यामुळे काय काळजी घ्यायची गरज नाही तुम्हाला. पण जर आपलं आपलं Registration कंप्लीट करून घ्या तुम्ही. आलं लक्षात? डॉक्युमेंट्स आले तर ते करेक्ट करा तुम्ही. आणि काय जर चुकलं असेल, म्हणजेच तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये कोण काय म्हणलं तर त्यांना सांगा कॅफेवाल्यांनी चूक केलेली आहे, आम्हाला देखील माहीत नव्हतं, टेन्शन घ्यायची गरज नाही. आलं लक्षात? त्यानंतर नंबर तीन, एस बी सीच्या स्टुडंटला प्रॉब्लेम काय आहे? व्हॅलिडिटीची. व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याचा टाइम दिलेला आहे तुम्हाला, त्यामुळे आहे ना रिसिप्टवरती तुम्ही Registration करा, रिसिप्टवरती तुमच्या Registration करा, काही अडचण नाहीये. आलं लक्षात? त्यानंतर शेवटचं नोट घ्यायचा, नोट Registration वेळेस तुमचे डॉक्युमेंट्स नसतील, आता हे याच्यापैकी तुमचे कोणतेही डॉक्युमेंट्स नसतील, काही प्रॉब्लेम नाही आहे गाईज, काही प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी तुमचं तुमचं काही असेल तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला संध्याकाळी अकरापर्यंत आठपर्यंत Registration आठपर्यंत Registration आणि अकरापर्यंत डॉक्युमेंट्स पेमेंट करून टाकायचे आहे तेवीस तारखेपर्यंत. आलं लक्षात? आणि काही अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कमेंटमध्ये विचारू शकता. S M L, cut off सर्व आपले डिटेल्स मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅप राऊंडबद्दल डिस्कस करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा मेसेज करा. Okay, bye guys.